नमस्कार मंडळी, तर आज आपण chiwaiची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. बरेच जण याला चिवळची भाजीसुद्धा म्हणतात. ही भाजी थंड असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाल्ली जाते. तर आज आपण chiwaiची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही याला चिवईचा zunka देखील म्हणू शकतात आणि बऱ्याच ठिकाणी पीठ पेरून देखील ही भाजी बनवली जाते. तर त्याच पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन रेसिपी मी इथे अपलोड करत असते. आणि तुम्ही अगोदरच चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी chiwaiची भाजी घेतलेली आहे. भाजी बनवण्याआधी सुरुवातीला आपल्याला ही छान निवडून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर भाजी बनवण्याच्या एक तास आधी ही भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून ठेवायची, वेळेवर धुवायची नाही. असं केल्यामुळे भाजी आपण जेव्हा बनवतो त्यामध्ये फारच ओलसरपणा राहतो, भाजी फार चिकट होते, व्यवस्थित होत नाही. तर इथे भाजी मी एक तास आधी स्वच्छ निवडून आणि धुवून ठेवलेली होती. आता इथे भाजी माझी छान सोकलेली आहे. आता आपल्याला ही भाजी कापून घ्यायची आहे. तर जास्त बारीक भाजी कापायची नाही आहे, अगदी थोडीशी जाडसर अशी भाजी आपल्याला ही कापून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे थोडंसं जाडसर कापलं तरी चालेल. तर इथे अशाच पद्धतीने आपण सगळी भाजी कापून घेऊ. तर इथे सगळी chiwaiची भाजी जी आहे मी थोडीशी अशी जाडसर कापून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला असा थोडासा बारीक कापून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, ह्यासुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही ठेचून घेतल्या तरी देखील चालणार आहे. सोबतच इथे गॅसवरती मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापलं म्हणजे त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तळतळू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा, सोबतच बारीक कट केलेला कांदा देखील घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला इथे साधारण एक ते दोन मिनिट थोडासा हलका गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला म्हणजे त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि दोन चमचे तिखट घालून घ्यायचं आहे आणि हे छान आपल्याला एक वेळा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक कापलेली chiwaiची भाजी यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे आपली chiwaiची भाजी छान अशी सोकलेली आहे, यामध्ये थोडासाही ओलसरपणा नाहीये. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि आता ही chiwaiची भाजी आपल्याला छान एकत्र एक वेळा मिक्स करून घ्यायची आहे. सगळी भाजी छान एकत्र मिक्स करून घ्यायची आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिट छान याची एक वाफ काढून घ्यायची आहे. chiwaiची भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान याची वाफ काढून घेऊ. तर तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, एक वाटी मी besan छान गाळून घेतलेलं आहे. आता besan आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत असं घालून घ्यायचं आहे किंवा याला पीठ पेरणं देखील असं म्हणतात. तर इथे छान besan मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच सगळं besan घालून घ्यायचं नाहीये, थोडं थोडं घालायचं आणि भाजीमध्ये मिक्स करायचं, जेणेकरून आपल्याला भाजी बनवताना अंदाज येईल. तर इथे सगळं besan आता घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं किंवा तुम्हाला भाजी थोडीशी ओलसर वाटली तर तुम्ही आणखीन त्यामध्ये besan पीठ घालू शकता.
तर इथे भाजी मला थोडीशी ओलसर वाटली म्हणून मी आणखी थोडंसं यामध्ये besan घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला छान हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थित हे besan यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर बऱ्याच वेळा यामध्ये बेसनाच्या ज्या आहेत गुठळ्या राहतात. तर सुरुवातीला besan व्यवस्थित गाळून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता सगळं besan आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान आपली भाजी जी आहे व्यवस्थित बेसनामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता भाजी छान मिक्स झालेली आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनिट ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर चार मिनिटानंतर इथं तुम्ही बघू शकाल आपली भाजी छान शिजलेली आहे, अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेलं आहे besan. तर इथे अगदीच यामध्ये ओलसरपणा नाही आहे, अगदी मोकळी सुटसुटीत अशी आपली चिवईची भाजी बनवून तयार झालेली आहे. किंवा तुम्ही याला चिवईच्या भाजीचा zunka देखील म्हणू शकतात. बघू शकाल अगदी सुटसुटीत झालेली आहे. तर इथे मस्त आपली चिवईची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत देखील खाऊ शकतात. ही भाजी थंड असल्यामुळे उन्हाळ्यात खाल्ल्याने याचे खूप फायदे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.